तर ambadas danवेंनी पोस्ट केलेल्या व्हिडिओवरनं आमदार Aaditya Thackeray आणि मंत्री nitesh rane यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप रंगलेत.
तो व्हिडिओ एका अर्थी जे सरकार आहे त्याचं प्रतीक आहे. जिथे सरकारकडे कर्जमाफीसाठी पैसे नाही आहेत तिथे हे आमदार, यांचे सत्ताधारी आमदार पैशांच्या बॅगा घेऊन फिरतात.
पण याआधी देखील असेच व्हिडिओ कोकणामध्ये बघितलेले होते.
आता हेच आहे ना, म्हणजे तुम्ही हेलिकॉप्टरमध्ये ज्या बॅगा घेऊन फिरतायत आणि हे जे आनंदाचं शिधाचं वाटप चाललंय ते नेमकं कोणाचं आहे?
दुसरा आणखी एक महत्वाचा
व्हिडिओमध्ये त्याची सत्यता तपासली जाणार आणि व्हिडिओ ट्विट करणारे ठाकरे सेनेवाले त्याला जरा सांगा त्याच्या मालकाचं कर्जतच्या फार्म हाऊसवर किती कॅश ठेवली आहे, जरा जाऊन विचार, जरा बघ ना. कॅशच्या बाबतीचा आरोप हे ठाकरे सेनेचे आमदार किंवा कार्यकर्ते करतात ना, हे सर्वात मोठं जगातलं आश्चर्य आहे. कधीतरी कर्जतच्या फार्म हाऊसवर तुम्ही सगळेजण पहिले चाला आणि जमिनीमध्ये किती कॅश खोदून ठेवली आहे हे जरा uddhav thackeray आणि Aaditya Thackerayला विचारा ना, जरा विचारा. आणि त्यांनी त्या कॅश, या सगळ्या कॅश वीसच्या बाबतीमध्ये त्यांनी तर त-, बोलूच नाही, त्यांनी तर बोलूच नाही. नाहीतर एकदा सर्च ऑपरेशन कधीतरी कर्जतच्या फार्म हाऊसचं घ्यायला लागेल, मग पळापळ होईल कशी?